या ठिकाणी आमचे आचार्य मामा आहेत, त्यांनी स्वयंपाक बनवलेला आहे आणि हे सगळे भाविक जेवणाचा आनंद घेत आहेत. ह्या ठिकाणी आज आम्ही वृंदावनमध्ये जेवण करून हरिद्वारच्या दिशेने वाटचाल चालू होणार आहे प्रवासाची. आज ह्या ठिकाणी 3:15 ते 3:30 असा टायमिंग झालेला आहे आणि इथून पुढला प्रवास हरिद्वारच्या दिशेने होणार आहे. हरिद्वार ह्या ठिकाणावरून म्हणजेच वृंदावनवरून साधारणतः 350 किलोमीटर इतका आहे, परंतु हरिद्वारमध्ये गर्दी असल्यामुळे जो जाण्याचा टायमिंग आहे तो जवळपास वृंदावरून निघाल्यानंतर आम्हाला जवळपास 10 तासाचा प्रवास वेळ लागणार आहे. ह्या ठिकाणी सोलाट पाहुण्यांची पंगत आहे आणि ह्या ताई त्यांच्या धर्मपत्नी. सर्व भाविकांना विनंती आहे, सर्वांनी शांततेत जेवण करा, सहकार्य करा. संध्याकाळी जेवणाला उशीर होण्याची शक्यता आहे, दमाने जेवण करा. आजी काय घ्यायचं का? सर्व भाविक आज दमलेले आहेत, थोडे हसायला कमी पडले बरं का, बाकी बरोबर आहे सगळं. मॅडम काय घ्यायचं? मावशी बरं आहे का? माई काय आणायचं? ताई हा का गेला कृष्णा? असं.